नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण शरीराला थंडावा देणारी आणि मनाला ताजंतवानं करणारी थंडगार मलईदार लस्सी कशी बनवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. आज आपण लस्सी बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी पाव किलो दही असं घेतलेलं आहे आणि हे मी घरीच लावलेलं आहे. तर लस्सीला आपल्याला जास्त आंबट दही घ्यायचं नाही, तर मीडियम असं दही घ्यायचं. आणि एवढ्या दह्यासाठी, पाव किलो दह्यासाठी मी एवढी साखर घेतलेली आहे. साखर आपल्या आवडीवर घ्यायची. आणि इथं मी फक्त वेलची पूड अशी थोडीशी घेतलेली आहे. वेलची पूड ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, काही जण घालतही नाहीत, पण वेलचीने मात्र मस्त फ्लेवर येतो लस्सीला. तर आता लस्सी आपल्याला एकदम सोप्या पद्धतीने बनवायची. त्याच्यासाठी असं मोठं मिक्सरचं भांडं मी घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला याला चालू बंद करून फिरवून घ्यायचं. आणि याच्यात मी अगदी थोडंसं असं पाणी घातलं होतं, एकदम घट्ट अशी वाटत होती म्हणून. तर हे पहा, मस्त आपली अशी लस्सी पिण्यासाठी आता तयार आहे. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.